नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. National Centre for Radio and Astrophysics, Tata Institute of Fundamental Research, Pune. तर या रिसर्च ऑर्गनायझेशनच्या आस्थापनेवर भरपूर साऱ्या पदांची ॲड इथं निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. National Centre for Radio Astrophysics यांची रिक्रुटमेंट ॲडव्हर्टाइजमेंट नंबर एक दोन हजार चोवीसची ॲड इथं निघालेली आहे. तर या ॲडमध्ये पोस्ट नाव आहे ट्रेनी इंजिनियर सर्वो, त्यानंतर इंजिनियर ट्रेनी डिजिटल. तर टोटल दोन दोन पोझिशन्स आहेत. टेक्निकल ट्रेनी इलेक्ट्रिकल एक पोझिशन, टेक्निकल ट्रेनी सिव्हिल एक पोझिशन, टेक्निकल ट्रेनी टेलिस्कोप तीन पोझिशन अँड ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रेनी सहा पोझिशन, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रेनी चार पोझिशन इथं आहेत. एज लिमिट सर्व पदांसाठी अठ्ठावीस एज असणार आहे आणि फिक्स स्टायपेंड पस्तीस हजार पस्तीस हजार इंजिनियर ट्रेनी सर्वो आणि इंजिनियर ट्रेनी डिजिटल यांना पस्तीस हजार आहे. तेवीस हजार technical trainee electrical, technical trainee civil आणि टेक्निकल ट्रेनी टेलिस्कोप ऑब्झर्वर यांना तेवीस हजार आहे. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रेनिंग या दोन्ही पदाला बावीस हजार हे स्टायपेंड इथं दिलं जाणार आहे. तर इंजिनियर ट्रेनी सर्वो दोन पोस्ट आहेत, दोन्ही हेडक्वार्टर खोडाड या ठिकाणी आहे. तर यांचं qualification B E B Tech electronics and कम्युनिकेशनमध्ये complete होणं गरजेचं आहे आणि साठ पर्सेंट मार्क्स त्यांना इंजिनिअरिंगमध्ये असणं गरजेचं आहे. मॅक्झिमम अठ्ठावीस वर्षाचं एज लिमिट आहे. त्याचबरोबर इंजिनियर ट्रेनिंग डिजिटल पस्तीस हजार स्टायपेंड असणार आहे per month. B E B Tech electronics engineering किंवा इलेक्ट्रॉनिक्स कम्युनिकेशन इंजिनिअरिंगमध्ये साठ मार्कासह पास असणं गरजेचं आहे. एज लिमिट अठ्ठावीस आहे. Technical trainee electrical diploma in electrical इंजिनिअरिंगमध्ये असणं कंप्लीट असणं गरजेचं आहे. तेवीस हजार स्टायपेंड दिली जाईल, अठ्ठावीस एज लिमिट आहे.
Technical trainee civil, diploma in civil engineering, familiar with AutoCAD software, knowledge of use of personal कम्प्युटर्सचं असणं गरजेचं आहे. साठ पर्सेंट त्यांना मार्क्स असणं गरजेचं आहे. अठ्ठावीस एज लिमिट आहे ह्या पदासाठी सुद्धा. ॲड ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रेनिंग सहा पोझिशन्स आहेत पुण्यासाठी. तर graduate from a recognized university, knowledge of a typing, use of a personal computers त्यांना येणं गरजेचं आहे. अठ्ठावीस एज लिमिट आहे. Fluency in spoken and written इंग्लिशमध्ये असणं गरजेचं आहे. Minimum experience, post qualification experience relevant फील्डमध्ये असेल तर त्या कॅन्डिडेटला चान्स दिला जाणार आहे. Last date for receipt of application एकवीस मार्च हे आहे. Age qualification experience will be reckoned as एक जान दोन हजार चोवीसपर्यंतचा एज क्रायटेरिया कन्सिडर केला जाईल आणि ॲप्लिकेशन एकवीस मार्चच्या अगोदर तुम्हाला अप्लाय करायचं आहे. वेबसाईटला गेल्यानंतर तुम्ही तिथून अप्लाय करू शकतात. अजून जास्त डिटेल्ससाठी तुम्ही वेबसाईटला जाऊन ह्या प्रत्येक पदाची माहिती आणि अप्लाय करण्याची प्रोसेस लक्षात घेऊ शकतात. वेबसाईट लक्षात घ्या, W W dot N C R A dot T I F R dot R S C dot in या वेबसाईटला जाऊन तुम्ही बाकी माहिती घेऊ शकतात. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.